हाय फ्रेंड्स, मी घेऊन आले तुमच्यासाठी गुढीपाडव्याला गुढी उभारण्यासाठी हे सुंदर असं मोत्याची रांगोळी mahirap. हा mahirap फक्त गुढीपाडव्यासाठीच नाही तर आपल्या घरात कोणताही कार्यक्रम असेल आणि त्यावेळी जर असं mahirap असेल, एक दोन तुमच्याकडे ताटाचे mahirap असतील, समईचे mahirap असतील, एक दोन रांगोळीचे प्रकार असतील, तर कार्यक्रमाच्या कोणताही कार्यक्रम असो त्यावेळेस आपण अगदी झटपट डेकोरेशन बनवू शकतो. कारण आपल्या घरी जर कार्यक्रम असेल तर एक मध्यमवर्गीय जर महिला असेल तर तिला सर्वच पाहावं लागतं, म्हणजे घरातलं स्वयंपाक, स्वतःचं आवरणं, मुलाचं आवरणं आणि त्यानंतर डेकोरेशनसाठी इच्छा असूनही आपल्याकडे वेळ नसतो एवढं सगळं करायला. तर जर ह्या सर्व वस्तू उपलब्ध असतील तर अगदी पाच मिनिटामध्ये अतिशय सुंदर असं डेकोरेशन आपण करू शकतो. माझ्याकडचा तो शिवजयंतीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पहा की त्यात मी किती पाच मिनिटात किती छान असं डेकोरेशन केलं आहे. तर कशी वाटली ही माझी कल्पना तुम्हाला मला नक्की सांगा आणि माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा. चला तर पाहूया हा mahirap कशा प्रकारे बनवला आहे तो. तर या ठिकाणी आपल्याला मोत्याचा असा चौरस आधी बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी हे आठ नंबरचे मोती आहेत आणि सर्व हे कलरचे जे मोती आहेत ते पण आठ नंबरचे आहेत. आणि हा आहे पतंगाचा मजबूत असा दोरा आणि बारीक सुई घ्यायची आपल्याला हात शिलाईची. त्यानंतर दोऱ्यामध्ये चार मोती होऊन असा चौकोन तयार करायचा आहे. त्यानंतर परत तीन मोती टाकून दुसरं चौकोन तयार करायचं आहे. ही आपली पहिली लाईन कंप्लीट झाली. त्यानंतर पुढच्या लाईनमध्ये सुद्धा तीन मोती टाकून पुढचं चौकोन तयार करायचं आहे. त्यापुढे दोन मोती टाकून दुसरं चौकोन, ही आपली दुसरी लाईन कंप्लीट झाली. आणि तिसऱ्या लाईनमध्ये एक पांढरा आणि दोन हिरवे मोती टाकून आपल्याला तिसरं चौकोन करायचं आहे. आणि ही त्यामध्ये एक पांढरा आणि एक हिरवा टाकून ही तिसरी लाईन कंप्लीट केली आहे. आता चौथ्या लाईनकडे जातोय आपण. यामध्ये एक हिरवा आणि दोन पांढरे टाकलेत. आता इथे दोन पांढरे टाकून ही लाईन आपली कंप्लीट होते. पुढे सुई काढायची आणि या प्रकारे आपल्याला ही पहिली पट्टी आपली कंप्लीट करून घ्यायची आहे. आता कॉर्नरवर वळून घेऊन पांढऱ्या मोत्याने हे आपण दोन लाईन करून घेतल्यात. तिसऱ्या लाईनकडे आपण जातोय. तर इथे दोन गुलाबी आणि एक पांढरा टाकून चौकोन केलाय आणि पुढचा एक पांढरा आणि एक गुलाबी टाकून दुसरा चौकोन कंप्लीट केलाय. त्यानंतर पुढे सुई काढून परत एक हिरवा, एक गुलाबी आणि दोन पांढरे टाकलेत आणि या बाजूनी दोन पांढरे टाकलेत आणि हा चौकोन आपला कंप्लीट झाला ही लाईन.
याचप्रमाणे आपली ही पूर्ण या बाजूची ही पट्टी आपल्याला कंप्लीट करायची आहे. शेवटला हिरवा चौकोन आला पाहिजे. आता ह्या कॉर्नरवर आपण वळायचं आहे आपल्याला परत. हे पहा, अशा प्रकारे वळून घ्यायचं आहे. या दोन लाईन पुढच्या आपल्या आपण कंप्लीट केलेल्या आहेत. आता गुलाबी चौकोन बनवायचा आहे. हे तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल की आपण हे कसं प्रकारे बनवतोय ते. ज्या क्रमाने त्या त्याचप्रमाणे इकडं आपल्याला करीत जायचं आहे. हिरवा चौकोन हा आपला शेवटचा आला पाहिजे. त्यानंतर आपल्याला परत कॉर्नरवरून वळायचं आहे. आता हा शेवटचा आपल्याला जी लाईन चालू आहे. आता इथे गुलाबी चौकोन करायचा आहे आपल्याला. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला शेवट त्या हिरव्यापर्यंत यायचं आहे. आता शेवट कसा करायचा आहे तो पाहून घ्या एकदा. एक पांढरा मोती टाकून या पट्टीतला पांढऱ्या मोत्यातून मी सुई काढली आहे. इकडून एक मोती टाकलाय आणि या इकडच्या मोत्यातून मी काढून घेतले. त्याचप्रमाणे पुढच्या सुद्धा ह्याच्यात करायचं आहे. आता इथे एक मोती टाकायचा पांढरा आणि हे कंप्लीट आपलं चौकोन झालेलं आहे. तर इथं मी सुई अगदी फिट्ट करून घेते, गाठ बांधून घेते आणि या बाजूने थोडं माझ्याकडून एक्स्ट्रा झालं होतं ते ते मी काढून टाकते. आता ही गोल्डनची सहा नंबरची मोती आहेत. हे छान वाटतं असं लावल्यानंतर, म्हणून मी हे सर्व बाजूनी लावून घेते. तर ही आतल्या बाजूनी आणि बाहेरच्या बाजूनी सुद्धा पूर्ण गोल्डनची मोती लावून घ्यायची. हे असं प्रकारे तयार होतं. मध्ये रंगीत जी चौकोन आहे त्यावर सुद्धा बसवले आहे, कारण मग खालचा पांढरा दोरा दिसत नाही त्यामध्ये बसवल्यानंतर. हे पूर्ण चौकोन केलेले आहे मी तयार आणि कॉर्नरवर अशा डिझाईन केलेली आहे आणि मध्यपट्टीवर अशी डिझाईन केलेली आहे. ह्या चार चार केलेल्या आहे चारी पण बाजूनी. ह्या बाजूनी मी दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. हे पट्टीवर पण आपल्याला डिझाईन करायची आणि कॉर्नरवर पण करायची. तर कॉर्नरची डिझाईन कशी करायची ते आपण पाहू.
एक दोन तीन चार, चौथ्या गोल्डन मण्याच्या शेवटातून आपण दोरा काढायचा आहे. त्यात एक ड्रॉप मोती टाकला आहे, एक हिरवा मोती टाकला आहे आणि परत एक उलट दिशेने ड्रॉप मोती टाकून मी खालून काढून घेतले. तर अशा प्रकारे एक पाकळी तयार झाली आपली. सुई परत वरच्या दिशेने काढायची, हिरव्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून काढून घेऊन पुढच्या मोत्यामध्ये सुई आपल्याला काढून घ्यायची, खालच्या पांढऱ्या मोत्यातून. आता परत एक ड्रॉप मोती टाकायचा, हिरवा मोती टाकायचा आणि अलीकडच्या ड्रॉप मोत्यातून खाली सुई काढून घ्यायची. याच क्रमाने आपल्याला पुढे करत जायचे. एकदा बघून घ्या, तुम्हाला म्हणजे लक्षात बसेल. हे असे सात आपण ड्रॉप मोती बसवलेले आहेत. आपण कॉर्नरवर आलेलो आहोत आणि याच क्रमाने आपल्याला खालच्या दिशेने पण करत जायचे. तर या बाजूने सात आणि या बाजूने सात असे आपण ड्रॉप मोती बसवलेले आहेत. म्हणजे सात हिरवे या बाजूला येतात आणि सात हिरवे इकडच्या बाजूने येतात. तर पहिले तीन हिरवे मोती आपण सोडून चौथ्या मोत्यावर हे सुरू केलेले आहे. पुढची स्टेप आहे ही. ड्रॉप मोती टाकायचा, एक गोल्डनचा मोती टाकायचा आणि शेजारच्या ड्रॉप मोतीतून खाली सुई घ्यायची, परत खालच्या मोत्यातून काढून घ्यायची, पुढच्या मोत्यातून काढून घ्यायची, परत एक ड्रॉप मोती टाकायचा. ही लहान साईजची ड्रॉप मोती आहेत. आता कॉर्नरवर ड्रॉप मोती टाकून मी तीन गोल्डनचे मोती टाकलेत आणि परत एक ड्रॉप मोती टाकलाय. असा कॉर्नर येईल आपला. तर पहिल्या ड्रॉप मोत्यातून आपण सुई काढून हा कॉर्नर कंप्लीट केला आहे. आणि आता या बाजूने वळूया आपण. खालच्या हिरव्या मोत्यातून सुई काढली. याच क्रमाने आता आपण इकडच्या बाजूने पण करत जाणार आहोत.
सुई अगदी पॅक बसून घ्यायची आणि हे बघा आपली ही कॉर्नरची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवला तर तुम्हाला करता करताना अडचण येणार नाही. आणि आता आपण पट्टीवरची जी डिझाईन आहे ती बघून घेऊ. अशी मोती मोजून घ्यायची, अंतर किती सोडायचं इथे. आता एक लाल मोती टाकायचा, मोठ्या साईजचा ड्रॉप मोती मी ते टाकलेला आहे आणि खालच्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता सुई वरच्या दिशेने आली, परत एक लाल मोती, एक ड्रॉप मोती आणि एक गोल्डनचा मोती टाकला आहे मी आणि खालच्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घेते. परत लाल मोत्यातून मी सुई काढते. एक लाल मोती, एक ड्रॉप मोती, एक गोल्डन मोती याच क्रमाने आपल्याला आता करत जायचं आहे. आता हा शेवट कसा जोडायचा ते बघून घ्या. खालच्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि ड्रॉप मोती आणि लाल मोत्यातून परत फिरवायची आहे. परत खालच्यात एकदा व्यवस्थित फिट करून घ्यायचं इथे. आता खालून आता आतील लाईन करताना खालचे लाल दोन मोती सोडून आपण तिसऱ्या मोत्यातून सुई काढलेली लाल, परत एक ड्रॉप मोती टाकलाय, एक गोल्डनचा छोटा मोती टाकला इथं, कारण आतमध्ये जागा कमी आहे त्यामुळे छोटा मोती वापरला इथं सहा नंबरचा. आणि खालच्या ड्रॉप मोत्यातून सुई काढली, परत लाल मोत्यातून काढली आणि आता पुढची स्टेप करत आहोत. तर खाली आपण जे मोती वापरत गोल्डनचे ते सहा नंबरचे आहेत, लहान साईजचे, कारण आतमध्ये जागा कमी आहे, मोठे मोती तिथं बसत नाहीत. याच क्रमाने आपल्याला चार असे ड्रॉप मोती टाकायचे मध्ये, खाली गोल्डनची मोती छोटी वापरून.
हे चार मोती टाकून झालेले आहेत आणि मध्ये छोटी जागा असल्यामुळे हा छोटा ड्रॉप मोती मी टाकते, कारण मोठे ब इथं बसत नव्हता. आणि तो मधला जो गोल्डन मधला जो लाल मोती आहे ना त्यामधून सुई काढायची आणि परत त्याच मोत्यातून खाली घ्यायची. आपल्याला जो छोटा मोती आपण वापरला ड्रॉप मोती त्यातूनच आपल्याला सुई खाली घ्यायची आहे. आणि आता एक मोठा ड्रॉप मोती टाकायचा आहे. इथं गोल्डनचा मोती नाही टाकायचा कारण जागा इथं कमी आहे आणि आकार व्यवस्थित आला पाहिजे, त्यामुळे मोठा ड्रॉप मोती टाकून परत वरच्या लाल मोत्यातून मी सुई खाली काढून घेते. हे पहा, इथं मी मध्ये गोल्डनची मोती वापरले नाही कारण आकार व्यवस्थित आला पाहिजे. आता मोठा ड्रॉप मोती टाकला. आता इथे एक गोल्डनचा छोटा मोती टाकते मी आणि वरच्या ड्रॉप मोत्यातून सुई वरती घेते, लाल मोत्यातून घेते आणि खालच्या दिशेने सुई काढून घेते. परत खालच्या मोत्यातून सुई काढायची आणि आता परत एक गोल्डनचा मोती आणि एक ड्रॉप मोती टाकायचा. ड्रॉप मोत्यातून सुई परत खाली काढायची. गोल्डनच्या मोत्यातून परत दुसरा एक गोल्डन मोती टाकायचा, ड्रॉप मोती टाकायचा. आणि हे पहा, खालून तिसऱ्या नंबरचा आता लाल मोती आहे त्यातून मी सुई काढते. हा आपला शेवटचा असेल. आता आपला हा शेवट आहे. खालचे लाल दोन मोत्यात आपण नाही टाकणार कारण जागा कमी आहे. हे पण शेवटची जी पट्टीची ते दोन मोती आहे, पांढरा मोती आणि ड्रॉप मोती, त्यातून मी सुई काढली, सॉरी पांढरा मोती आणि गोल्डनचा मोती यातून मी सुई काढली, वरच्या लाल मोत्यातून काढली. त्यानंतर वरच्या पण लाल मोत्यातून मी सुई काढली आणि इथे मी चांगल्या प्रकारे पॅक करते. हा जा दोरा जाड असल्यामुळे करताना त्रास होतो, पण वस्ती वस्तू बनवलेली जी असते ना ती पण तेवढीच मजबूत राहते. आता सुई वरच्या दिशेने काढून घेऊन दोरा कट करते, म्हणजे दोरा कुठेही आपला दिसत नाही. अशा प्रकारे हे आपलं तयार झालेले आहे.